PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा दिवसेंदिवस अधिकच लोकप्रिय ठरत असून दररोज हजारो नागरिकांना गावभेट दौऱ्यातून न्याय मिळत असल्याने सर्वसामान्य नागरिकांना आबांच्या गावभेट दौऱ्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. सोमवार दिनांक 12 रोजी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी चोपडी तालुका सांगोला येथील गावभाग, बुद्धविहार, ईश्वरमळा, रानमळा, बंडगरवाडी, कारीमळा, कोष्टीमळा आणि पट्टीमळा येथील नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि जागेवरूनच संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करून नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोपडी परिसरातील पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच दुपारनंतर नाझरा तालुका सांगोला येथील चिंचमळा, सोनारकी, नवामळा, काजीवस्ती, गावभाग, भीमनगर, सरगरवाडी, कुंभार गल्ली, देशपांडे गल्ली येथील नागरिकांना भेटून नाझरा परिसरातील समस्या जाणून घेतल्या. या परिसरातील महिलांनी आरोग्य आणि अन्य समस्यांचा पाढा वाचून दाखवला. यावेळी तात्काळ दीपक आबांनी संबंधित विभागाला धारेवर धरून येथील महिलांच्या समस्या सोडवल्या. दैनंदिन आयुष्यात येणाऱ्या नाझरा परिसरातील नागरिकांशी दिलखुलास संवाद साधत माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. चोपडी आणि नाझरा या दोन्ही गावात माननीय आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचे येथील नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. यावेळी गावभेट दौऱ्यात बोलताना माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील म्हणाले की, गेली 30 ते 35 वर्ष राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून हजारो नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होता आले आहे. ग्रामीण भागात खेडोपाडी राहणाऱ्या नागरिकांना दैनंदिन आयुष्यात येणाऱ्या अडचणी या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने सोडवू शकलो, या गोष्टीचे मनापासून समाधान आहे. निरपेक्ष भावनेने समाजसेवा करणे हेच आपले संस्कार आणि वारसा असल्याने कोणताही राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता जनतेची सुखदुःखाने जाणून घेत आणि जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.